जय भीम. सर्वप्रथम देव आणि मनुष्याचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्र असा पूजनीय भिक्षू संघ मित्र या सर्वांना प्रथम माझं त्रिवार वंदन. तर रोजप्रमाणे आज देखील आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथ सर, तर काल आपण काय बघितलं होतं आठवतंय? जन्म म्हणाला होता की भंते नागसेन, अशी कोणी व्यक्ती आहे का की जी मृत्यूपर्यंत चालूच राहते, मृत्यूनंतर जन्मग्रहण करत नाही? मग त्यावर नागसेन भंतेजींनी उत्तर काय दिलं होतं? ज्याचे चित्तमळ क्लेश अवशिष्ट आहे अशांना पुन्हा जन्म घ्यावा लागत तो. तर ज्यांचे चित्तमळ नाश पावलेले आहे त्यांना जन्म घ्यावा लागत नाही. म्हणजे भवचक्कर जे आहे आपले काम, वासना, राग, द्वेष, मोह या सगळ्या गोष्टीपासून आपण जेव्हा परे जाऊ घेऊ शकत नाही. ज्ञानाविषयी की भंते नागसेन, ज्यांना पुन्हा जन्म ग्रहण करावा लागत नाही त्यांनी विवेकाच्या लाभामुळेच ही मुक्ती मिळवली की काय? मग त्यांनी कशाच्या जोरावर ही मुक्ती मिळवली? लाभ, ज्ञान लाभ आणि दुसरे पुण्यधर्म म्हणजे सद्गुणाच्या आचरणामुळे प्राण्यांची पुनर्जन्म म्हणजे सद्गुणाचं त्याच्यामध्ये आचरण. मग राजा म्हणतात की भंते, पण विवेक आणि ज्ञान दोन्ही एकच आहेत ना? आता विवेक, मग विवेक आणि ज्ञान दोन्ही तर सारखेच आहे भंते. असे म्हणते काय काय म्हणतात की नाही महाराज, विवेक ही दुसरी वस्तू असून ज्ञान ही देखील दुसरी वस्तू आहे. सारखं वाटते आपल्याला, परंतु दोन्ही वेगवेगळे. कसं तर बघा, अहो मेंढ्या, बकऱ्या, गाई, बैल आणि काय आहे यांना विवेक आहे, परंतु ज्ञानापासून ते वंचित आहे. म्हणजे या मेंढ्या झाल्या, बकऱ्या झाल्या, गाई झाल्या, बैल झाल्या, यांना विवेक आहे परंतु ज्ञान नाही. काही काही गोष्टी आपण म्हणतो प्राण्याला समजतात, त्याला म्हणतात विवेक. आणि पूर्ण त्याचं ज्ञान होणं म्हणजे जे त्याचं काहीतरी कारण समजणं त्याला म्हणतात ज्ञान. परंतु ज्ञानापासून ते वंचित आहे. कोण? प्राणी. मेंढ्या, बकऱ्या सहज समजून येईल. महाराज काय म्हणतात मग? फार छान भंतेजी, फार छान. लक्षणं कोणती मला सांगा आता, ज्ञान आणि विवेक याच्यात फरक की महाराज विवेक, विवेकाचं लक्षण आहे. काही काही खंडन करण्याची शक्ती. कुठल्याही गोष्टी दिसल्या का, समजल्या का, त्याच्यापासून ते पळून जातात. त्याच्यावर उपाय काढतात का? नाही नाही. पुण्य आणि पाप त्याला काही समजत नाही, म्हणजे त्याला ज्ञान. कृपया करून एखादं उदाहरण देऊन समजून सांगा. म्हणजे विवेक आणि ज्ञान या दोघं म्हणजे ताटे म्हणतात त्याला. खेळा मी पाहिलं आहे, ती कापणी करताना मी पाहिलं आहे. लोक भगराची कापणी कसे करतात ते सांगाल का? आपल्या विळ्याने ते ताटे कापून काढतात. महाराज अगदी त्याचप्रमाणे भिक्षू विवेकाने आपल्या मनास धरूपी विळ्याने काय करतो, तो चित्तमळ कापून टाकतो. मनाला धरतो तो विवेकाने आणि ज्ञानाने काय करतो तर ते चित्तमळ, मग तो काय करतो, ते चित्तमळ नष्ट करतो. बघा, याच अर्थाने विवेक की विवेक काय आहे आणि ज्ञान काय आहे याबद्दल नाही मिलिंद राजावंदित संभाषण. आणि मग म्हणतात काय मिलिंद प्रश्न आहे की एक झाला का दुसरा, मग पुढचा कोणता आहे? पुण्य धर्म कोणते? पुण्य पाप म्हणतो आपण, म्हणजे पुण्य धर्म काय आहे बाबा? असे जे आज आपण म्हणाले तर ते पुण्य धर्म काय आहेत? म्हणजे पुण्य धर्माच्या आचरणाने असं असं भानगड होते बाबा. वीर्य, स्मृती आणि समाधी हे पुण्यधर्म आहे. या पुढं तू पुढचा टॉपिक आहे शीलाची ओळख. म्हणजे काय गोष्टी दिसल्या बघा, एखादा वयस्कर माणूस चालता येत नाही तर तो आधार घेतो काठीचा, आहे की नाही? मग इंद्रिय बल बोजांग समाधी आणि समापती. गोष्ट दिसली, वाईट गोष्टी दिसली, त्याच्याकडे जाणं न जाणं, बोजांग मार्ग, स्मृती प्रस्थान, सम्यक प्रदान, वृद्धिपात, ध्यान, विमोक्ष, समाधी, कोणताही चांगला धर्म कधी डगमगू शकत नाही. बघा, म्हणजे तुम्हाला इंद्रियाला चांगलं ठेवायचं असेल तर इंद्रियाला डगमगू द्यायचं नसेल तर शीलाचं पालन करावं लागतं आपल्याला. पुढं मग काय म्हणतात महाराज की भंते कृपया करून आम्हाला उदाहरण देऊन समजून सांगा. उदाहरण करून देऊन सांगा. पृथ्वीचा आधार आहे ना, म्हणूनच पृथ्वीच नसेल तर बघा फळं फुलं सगळं चांगलं वाईट लहान मोठं सगळं सगळं वर अढळ राहूनच योगी लोक, योगी लोक म्हणजे संत महात्मे लोक काय करतात? श्रद्धा, प्रयत्न, श्रद्धा, प्रयत्न, जागरूकता, चिंतन आणि निर्मळ ज्ञान या 5 इंद्रियांना ते बनते. होणारी सर्व कामे पृथ्वीच्या आधारावर आणि पृथ्वीवर उभे राहून केली जाते. शक्तीच्या जोरावर होणारी सर्व कामे. आता तुम्हाला शक्तीच्या जोरावर कोणतंही काम करायचं असेल, एखाद्याला ढकलायचं, आपण पाय आधार पृथ्वीचाच आधार आहे ना. कुठल्याही गोष्टी आपण शक्तीच्या जोरावर जे करतो पृथ्वीचा आधार. भटकल मग शील काय सांगितले, 10 शील करू नये, चोरी करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे. आमचे 10 शील सांगू लागलो. वाईट गोष्टी की माला गंध विलेपन लक्ष नाही. ठीक आहे, तर बघा वश करता येणार नाही. आता माझं उदाहरण घ्या, मी ब्रह्मचर्याचं शील पालन नाही केलं तर मग एखाद्याच्या प्रेमात पडत, शील कंट्रोल नाही केलं तर, जर मी हिंसेवर कंट्रोल नाही केलं तर चोरी, आणखी आपल्या मनावर कंट्रोल नसेल तर दुसरे चटक, जिभेची चटक म्हणून दारू पितात बाबा, आपण बी प्यावा का काय, मग पिली तर मग चिवर काढावं लागेल, ग्रस्त म्हणून कुठंही लोळावं लागेल नाही का? तर अशा प्रकारे म्हणजे शिलावर आपलं जर नियंत्रण असेल तरच आपण या इंद्रियावर नियंत्रण करू शकतो. इंद्रिय आपले असंयमित होतो, म्हणून शिलाची जोड खूप महत्वाची आहे, शील खूप महत्वाचं आहे. आपण जेव्हा बघा, तरी पण महाराज काय म्हणतात, तरी पण अजून उदाहरण देऊन स्पष्ट करा म्हणते मला, ते त्या जागेला नीटनेटके करतात. इंजिनियर लोक काटेरी व इतर झाडे ते तोडून टाकतात, जमिनीला समपातळीत करतात, समान करतात. यानंतर सडका आणि चौकाची नकाशी तयार करतात, त्याच्यावर सडक. योगी लोक काय करतात, संन्यासी लोक क्रमाक्रमाने शिलाच्या आधाराने आपले दोष असतो पण ज्ञानाचा अभाव असतो, तसं आपण ध्यानात ठेवून काय. आणि मग त्यांना 5 इंद्रिय अर्थात नैतिक शक्ती प्राप्त होत असते. बांधकाम करून शहर बसवतात. आणि योगी लोक क्रमाक्रमाने शिलाच्या आधाराने आपले जसं जमीन सपाट केली, सगळं केलं, तसं आपण शिलाने अपूर लावलो समजा, मग हळूहळू आपण विवेकाने आणि ज्ञानाने या सगळ्या की बनते. आता एवढं तुम्हाला समजलं तरी परत समजून सांगा म्हणतात बनते, अजून एखाद्या उपमेद्वारे समजून सांगा. मग आता भंतेजी परत सांगतात, अरहंत झालेले नागसेन भंतेजी मग काय म्हणतात, जसे सर्वप्रथम मैदानावरचे दगड झाड काढून तेथील जमीन खोदून टाकतात आणि नंतर मऊ जमिनी मारायची असेल तर तिथं तसंच तुम्हाला तिचा खडे दगड वगैरे काढून टाकावं लागते. आवाज नाही येत? ते समजलं त्यांना. तर बघा, तसेच योगी लोक काय करतात, म्हणजे क्रिकेट दुखापत होईल, लांब उडी मारायची, भुसभुशीत जमीन नसली तर पाय गायबच, मग फ्रॅक्चर होतात, रॉड टाकावं लागतात, काही काही जण तसं झालं, ती जागा व्यवस्थित नसेल तर काय होईल, खडे रुततील, जखम होईल बघा. आणि मग त्यांना 5 इंद्रिय वा शक्ती स्वावलंबन करिता चित्ताचे स्थान ठेवणे व त्याचे रक्षण करणे, क्लेशास चित्तमुक्त कायमचे घालविणे व त्याचे हर्षाच्या 4 अवस्था अर्थात चार चार प्रकारचे ध्यान अर्थात चिंतन आणि 8 समापत्ती इत्यादी दुसरे धर्म ते वश करून घेतात. भंतेजी सुद्धा म्हटले आहे की शिला संयमी आणि बुद्धिमान भिक्षू मायावी मोहजाळात कधी न फसता त्यातून तो सकुशल मुक्त. बघा काय म्हणतात की महाराज बुद्धाने सुद्धा म्हटलं आहे, काय म्हटलं भगवंतांनी की शिलावर अढळ राहून जर तुमचे शील परफेक्ट आहे, 10 शील आणि 227 नियम भिक्षूचे, मग या शिलावर आपण अढळ राहून निष्ठेने आपल्या चित्त भावनेला वश करून घेतो. एखादा संन्यासी, संत, योगी तो संयमी आणि बुद्धिमान भिक्षू, तो संयम असतो त्याच्यामध्ये. मग शिलाचं पालन करण्याने आपल्याला संयम येतो आणखी, आणि मग तो बुद्धिमानही होत जातो. असा भिक्षू मायावी मोह जाळात न फसता. बघा शील पाळणारे करणारे लोक किती त्यांच्या समोर तुम्ही दारू दाखवा, पितील का? त्यांना माहिती काय कामाचं, त्याच्यात काय फायदा आहे, दुःखच दुःख आहे, काय कामाचं नाही ते. खोटं बोलतील का? काय बोलून फायदा आहे, कशासाठी बोलायचं, पाप कर्म का करायचं, काम भोग वासना करतील का? ते तर नकोच बाबा, ब्रह्मचर्याचं पालन आहे, मग भिक्षू कशाला झालो आपण, गृहस्थ राहूनच केलं असतं आपण जे करायचं ते. मग खोटं खोटं बोलायचं नाही, चोरी करायची नाही, हत्या करायची नाही, शरीराला हानिकारक वस्तूचं सेवन करायचं नाही, अशा प्रकारच्या मोहजाळात ते कधीच फसत नाही. किती सुंदर दिसू द्या, हिरोईन जरी आली एखाद्या भिक्षू समोर तर काय होईल, काय फरक पडणार आहे? ते एखादे 2, 4, 8 लोक ते येडे होऊन जातात हिरोईन पाहायला. भिक्षूला होईल का तसं? योगीला होईल का? नाही, कारण त्याला ते सुंदरता इथंही काही रस नाही. जे लोक धावतात पैशामागं त्या पैशातही काही रस नाही, त्या गाड्या घोड्या ऐश आराम त्याच्यातही काही रस नाही. म्हणजे तो या मोहजाळात कधीच फसत नाही, त्यातून तो सकुशल मुक्त होतो, कारण त्याच्याकडे एक शिलाची शक्ती पण आहे बघा, की शील पालनामुळे त्याला एक प्रकारचा संयम निर्माण झाला आणि महत्वही कळतं, ज्ञानही असते त्याच्याकडे, विवेकताही असते, विवेक बुद्धी ज्ञानाचं त्याच्यात ज्ञान आणि विवेक दोन्ही गोष्टीमुळं तो संयमी होत असतो, बुद्धिमान होत असतो आणि पुढं तो या मायावी मोहजाळात कधीच न फसता त्यातून तो सकुशल मुक्त होतो. या मायाजाळात पडतच नाही तो. अर्थात तृष्णारूपी जटांचे अंतर्बाह्य सर्व पाश तोडून टाकतो. तृष्णारूपी जट, जटा म्हणजे आपले केस, तृष्णारूपी, तृष्णा म्हणजे काय?
हं.
न संपणारी इच्छा.
हं.
हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, मरण जातो माणूस तरी पाहिजे संपत नाही. आणि त्या पाहिजेमुळे पुढचा जन्म होतो बघा.
हं.
असं बुद्ध धर्मात विपश्यना केल्यावर थोडंसं समजून येतं आपल्याला की पुढचा जन्म कसा होतो. जो शरीरातले हे विकार असतात बाकी, आणि हे विकारच पुढचा जन्म आपल्याला देण्यासाठी कारणीभूत ठरतात.
हं. घ्यायला.
मग तृष्णा म्हणजेच आपल्याला जे आहे त्याच्यात समाधान न राहता अजून हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, हे भेटलं तरी पण नाही, 2 दिवस त्याचा उपभोग घेतला पुन्हा ते पाहिजे, ते भेटलं तरी अजून हे पाहिजे, थोडेसे पगार असले अजून जास्त पगार पाहिजे, ती असली का अजून जास्त पाहिजे. म्हणजे नुसतं माया जाळामध्ये माणूस भवचक्रात पडतच राहतो.
कशी?
बघा तुम्ही 20,000तही माणूस व्यवस्थित राहू शकतो, <clears throat> परंतु नाही राहत. 1 लाखाची अपेक्षा असते.
हं.
मग 1 लाखावालाही काय करतो, जो 20,000 कमाईवाला बिचारा 5,000ची टीव्ही घेईन, मग 1 लाखावाला काय करतो, 50,000ची टीव्हीच घेतो.
हं.
म्हणजे तोही तसाच आणि हाही तसाच, म्हणजे नुसतं वाढतच जाते आपली आव. आपल्याला वाटतं अरे एवढं झाल्यावर मग आपण लय सुखी राहू. कशाचं लग्न केल्यावर आपण सुखी राहू, कशाचं मूलबाळ झाल्यावर सुखी राहू, कशाचं लेकरं चांगले वागल्यावर सुखी राहू, त्यांचं लग्न झाल्यावर सुखी राहू, असं होईल तसं होईल, वाढतच जातं बघा की तृष्णा काही संपतच नाही.
कशात? सुख कशातच नाही.
हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, माणूस कधीच तृप्त राहत नाही. किती पगार वाढवा, कोणी म्हणन का आमची पगार भरपूर आहे, ते परत म्हणतात की आमची पगारच कमी आहे, आणखी वाढली पाहिजे.
कमी आहे, कमी.
मग त्या पगारीनुसार त्यांचा अजून खर्चही थाटमाटही वाढतो बघा, गरजाही वाढत्या.
खर्च
मग यांच्याकडे 1 लाखाची गाडी आम्ही पण 5 लाखाची घेऊ दाखवायला, यांच्याकडे 5 लाखाचा बंगला आहे तर आम्ही 10 लाखाचा घेऊ. म्हणजे असं वाढतच जाते, गरजा वाढत, म्हणजे त्या न संपणारी इच्छा म्हणजे तृष्णा, आणि हेच मग दुःखाचं कारण बनते. असूनही जे आहे ते आहे, कशाला शेजाऱ्याला लय मोठं दाखवायचं आपल्याला की मला तुझ्यापेक्षा जास्त भारी टीव्ही आहे, मग दुःख होईल. मग तेही कॉम्पिटिशन करतात, आपणही कॉम्पिटिशन करा, दुःख होणं ते काय अर्थ काय झाला. म्हणजे अशा प्रकारची बघा तृष्णा, न संपणारी इच्छा हे आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि मग हा बुद्धिमान कोणी योगी असेल की ज्याचं शिलावर चांगलं पकड आहे, शील त्याचे मजबूत आहे, तो या तृष्णारूपी जटा काय करतो, त्याचे पाश तोडून टाकतो, अंतर्बाह्य सर्व पाश तोडून टाकतो. तर अशा प्रकारे बघा पुढे काय, पृथ्वीप्रमाणे शील हा प्राणी मात्रांना मांगल्य आणि अभिवृद्धीचा मूळ आधार आहे. बघा आता सांगितलं आपण बघितलं, पृथ्वी हा आधार आहे सगळ्या गोष्टीचा. बघा तुम्ही, सगळ्या गोष्टीचा आधार आहे पृथ्वी. तसंच शील हा प्राणी मात्रांना मांगल्य म्हणजे चांगलं होण्यासाठी, आपलं अभिवृद्धीचा, अभिवृद्धी म्हणजे तुमची प्रगती होण्यासाठी, तुमच्या काही गोष्टी विकसित होण्यासाठी मूळ आधार काय आहे, तर शील. शिलाने राहिल्यावर आपण चांगलं होतो बघा, सगळं व्यवस्थित चालतं जे शील पालन करतात. नंतर जे शील पालन करत नाही मग त्याचं भ्रष्ट होत चालली, काय वृद्धी होईल? एक एक शील, खोटं बोलणाऱ्याचं तसंच, हत्या करणाऱ्याचं तसंच. बघा सर्वच बुद्धांच्या शिकवणुकीच्या सुरुवात शिलात आहे. बघा लक्षात घ्या, कुठलाही कार्यक्रम आपण काय करतो, सुरुवातीला पंचशील घेतो, त्रिशरण जातो, बुद्धाला शरण जाणं, बुद्धं शरणं गच्छामि. काय बुद्धाला शरण जाणं, काय आपल्याला अभिप्रेत करायचं याच्यातून, की जेवढे बुद्ध होऊन गेले, एच बुद्धा अतीताच, एच बुद्धा अनागता, जे बुद्ध अतीत मध्ये होऊन गेले भूतकाळात, जे बुद्ध आता आहे वर्तमानात, आणि जे बुद्ध भविष्यात असणार आहे त्यांच्या गुणाला शरण जाणं, त्यांनी जसं परम सुख प्राप्त केलं ते गुण आपल्यातही आत्मसात करणं, आपणही त्याच्यावर चालणं म्हणजे बुद्धाला शरण जाणं. भीकमांगी प्रवृत्ती नाही के बुद्धा तू ईश्वरासारखा आम्हाला हे दे ते दे ते दे असं नाही, की त्यांच्यातले गुण आमच्यात यावं, ते गुण आपण समजून घेणं म्हणजेच बुद्धाला शरण जाणं. बघा धम्माला शरण जाणं म्हणजे काय, दुःखमुक्तीचं जे ज्ञान दिलं भगवंतांनी धम्मरूपी, ते धम्माचं ज्ञान आपल्यामध्ये येणं, आत्मसात करणं आणि त्या धम्माच्या मार्गावर आपण जाणं, ते चालणं म्हणजेच धम्माला शरण जाणं.
आणि संघाला शरण जाणं म्हणजे काय? जे बुद्धांनी धम्मरूपी ज्ञान सांगितलेलं आहे ते सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम संघ करतो. ते स्वतः आत्मसात करतात, त्याच गोष्टी स्वतःमध्ये आणतात आणि दुसऱ्यालाही सांगतात. अशा त्या संघाला म्हणजे त्यांच्या ज्ञानाला, त्यांच्या गुणाला आपल्यामध्ये आत्मसात करणं, आपण त्याच्यावर चालणं आणि त्याचा वापर करणं म्हणजेच काय? संघाला शरण जाणं. अशा तीन शरण जातो आपण. आणि मग नंतर काय करतो? शील ग्रहण करतो. मी हत्या करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी काम वासना करणार नाही. आणि चौथं खोटं बोलणार नाही. पाचवं शरीराला हानिकारक असलेल्या वस्तूचं सेवन करणार नाही. तर असं बघा, सर्व बुद्धाच्या शिकवणुकीच्या सुरुवातच शीलात आहे. सुरुवातच शील आहे. शील असेल तर सगळं पुढं, आणि शीलच भ्रष्ट असेल तर पुढं मुक्तीचा मार्ग नाही. म्हणून अर्धे लोकांनी पळवाटा काढल्या, किती काही लोकांनी शॉर्टकट मार्ग काढला.
हं.
बघतो आपण आजूबाजूला ज्याच्याकडून शील पालन होत नाही, नाही शक्यच नाही, आमचं तर खोटा बोलल्याशिवाय जमतच नाही, मग विहारात जाणंच नको,
हं. जाणत नाही.
बुद्धाला मानणंच नको, आणि मानायचं तर फक्त दाखवाय पुरतं. तर अशा प्रकारे बघा की ज्यांच्याकडून शील पालन होतच नाही त्यांच्याकडे पळवाटा, परंतु शिलाशिवाय गत्यंतर नाही.
होतच.
शीलच बेस आहे. जसं एखादी बिल्डिंग बनायची तर आपल्याला पहिलं पाया बेस बनावा लागतो, तसं आपल्याला या जीवनामध्ये परम सुख प्राप्त करायचं असेल, भवचक्रातून मुक्त व्हायचं असेल, दुःख दूर करायचे असेल, आपल्याला सगळ्या प्रकारचे सर्व प्रकारचं सुख प्राप्त करायचं असेल, परम सुख, तर आपल्याला शीलच सुरुवात आहे. शील मजबूत असेल तर सगळ्या गोष्टी आहे, आणि शीलावरच निर्वाण प्राप्ती अवलंबून आहे बघा. तर अशा प्रकारे महाराज काय म्हणतात मग मिलिंद राजा एवढं ऐकल्यावर की भंते नागसेन, आपले कथन अगदी योग्य आहे. म्हणा साधू साधू साधू. तर अशा प्रकारे आपण आज बघितलं शिलाची ओळख, शील किती महत्वाचं आहे. त्यापूर्वी बघितलं आपण विवेक आणि ज्ञानाविषयी की विवेक आणि ज्ञानात काय फरक आहे. आणि काल बघितलं होतं आपण जन्म आणि मृत्यूविषयी की असे कोणी असतात का की ते जन्म घेण्यापासून मुक्त होतात, म्हणजे पुन्हा त्यांचा जन्मच नाही.
परत येतात.
आणि त्याचाही काही उत्तर भंतेजींनी दिलेलं आहे, काल आपण बघितलं. आणि आपण आज शिलाची ओळख बघितली, उद्या बघणार आहे श्रद्धेची ओळख.
तर अशा प्रकारे आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचं वाचन, पठण, विश्लेषण करत आहोत, जाणून घेत आहोत की परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे औरंगाबाद शहरात छत्रपती संभाजीनगर म्हणून आज ओळखलं जातं, या शहरामध्ये एक मिलिंद नावाचं विद्यालय बनवलं आणि आजूबाजूच्या परिसराला नागसेन नाव दिलं. विद्यार्थी घडावा त्या विद्यार्थी आणि त्या परिसराला नागसेन नाव का दिलं की त्या नागसेनासारखं आपण ज्ञानी व्हावं, गुरुसारखं बनावं, ज्ञानीसारखं आपण विद्यार्थी असताना नंतर गुरु बनावं. तर असं आपण हा प्रश्न, मिलिंद प्रश्न वाचन करून त्याच्यातून ज्ञान जाणून आपण आपल्या जीवनाचं कल्याण करूया, करत राहूया आणि सुगतीला जाण्याचं, मुक्तीच्या मार्गाकडे जाण्याचा प्रवास आपण बघत राहूया. की बघत असतो आपण सविश्व मंगल कालेन धम्मश्रवणं एतं मंगलमुत्तमं. जर आपल्याला आपलं स्वतःचं कल्याण करायचं आहे, मंगल करायचं आहे, सुखी राहायचं आहे, परम सुख प्राप्त करायचं आहे, तर काळानुसार आपल्याला धम्मश्रवण करावंच लागेल. आजारी असल्यावर जसं औषध आपण श्रवण हे करतो, ग्रहण करतो, तसंच आपल्याला धम्मश्रवण केल्यावरच आपण जन्माजन्माच्या दुःखातून मुक्त होऊ शकतो. एवढं बोलून आजचं ग्रंथ वाचन आपण इथं थांबूया. दोन्ही भंतेजी आपल्याला आशीर्वाद देतील. पहिला आपण धम्मपालन गाथा घेऊया. सर्वांनी भंतेजीच्या आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. धम्मपालन गाथा एकत्र घ्यायची आहे. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ, na taṃ duccaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo, yāvatā bahuvāsati, yo campampi sutvānaṃ dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te जयमङ्गलं. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. यानंतर भगवंताच्या मुखातून निघालेल्या सत्यवचनाने भंतेजी दोन्ही भिक्षू आपल्याला आशीर्वाद देतील, ते आपण श्रवण करायचं आहे, ग्रहण करायचं आहे. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇaṃ sukhaṃ balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, दाही दिशातील सर्व सत्वांचं कल्याण हो, सुखी हो, मंगल हो, कल्याण हो. धम्मा, भगवंताचा धम्म कळो, बाबासाहेबांचे विचार कळो, येणारे संकट टळो. Go to Nibbana, be happy. नमो बुद्धाय, जय भीम.